मंडळी, मी या ठिकाणी आलेली आहे video काढण्यासाठी. तर माझ्याकडून सांगताना एक छोटीशी चूक झाली आहे. मी तुम्हाला गोट फार्म म्हटलं होतं, तर हा गोट फार्म नाही आहे, हा मेंढी फार्म आहे. तर ह्या मेंढी फार्ममध्ये छोटे छोटे कोकरं आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे पहा, तर जवळपास या मेंढी फार्ममध्ये सध्या 70 कोकरं आहेत. हे पहा, इथं त्यांना मुरघास टाकलाय, तर एकदम मस्त खातायत आणि पूर्ण सोयीसुविधा आहे. तर या फार्मविषयी तुम्हाला माहिती जी आहे ती डिटेल मी आता पुढे सांगणार आहे, पण ती माहितीचा video जो आहे तो तुम्हाला आपल्या तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर अजून आपला तृप्ती फार्मर हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तसंच मंडळी, आता ह्या फार्मचा जो डिटेलिंग video आहे की याच्यामध्ये सध्या किती फार्म म्हणजे किती कोकरं आहेत, तसंच यांचं चाऱ्याचं नियोजन कसं आहे, पूर्ण फार्म कसं आहे, याबद्दल तुम्हाला सविस्तर video आपल्या तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळणार आहे. तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच हा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका.